आता आम्ही चाललेलो आहे एकविराईच्या माहेर घराला. आमची पालखी आलेली आहे आता. नाही, आमची नाही, दुसरी आहे. आता पालखी येणार आहे. आम्ही इथं विश्रांतीसाठी बसलो आहे. आता भरपूर पालखी आलेले आहेत. आमचे पालखी आल्यावर आम्ही नाचत जाणार आहेत. चला तर आपण पुढे जाऊ.
मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कोणी गर्दी करायची नाहीये.
यावर्षी नवीन डेकोरेशन काहीतरी केलेलं आहे. बघू शकता इथं काय केलेलं आहे. एक क्रेन आणलेलं आहे. तिथं एक खंडोबाराचे टोपी गेलेले केले आहे आणि तिथं जय मल्हार लिहिलं आहे. आपटा कोळीवाडा मानाची पालखी खाली केलेलं आहे. अं, इथे एक युट्यूबर आलेला आहे, दाखवतो चला तुम्हाला. आम्हाला आता करण दादा भेटलेला आहे.
सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक्स पण करा. आपटा कोळीवाडा मानाच्या पालखीचा विजय असो. बघा, भारी सेटअप केला एकदम. आता जो माहोल होणार आहे ना, तो एकदम खतरनाक होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या बारक्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आधी.
आम्हाला आता संकेत दादा भेट आम्हाला आता संकेत दादा भेटले. संकेत दादा, तुला कसं वाटतं आमच्या पालखी घेऊन?
अरे एक नंबर भाई, पहिलाच वर्ष आहे माझा आणि तो पण तुमच्यासोबत. आणि आलो या वर्षी डायरेक्ट मानाची पालखी आपली आपटा कोलीवाड्याची, तर एक नंबर वाटतंय. आणि जाम नाचलो मी पण, चाललो. माझी हिंमत तर नव्हती पण भाई चाललो. काय आता तुमच्यासोबत तुम्हाला बघून मला जोश आला म्हणून चाललो आणि नाचलो पण तुमच्यासोबत ना. तू कुठं होता? मला दिसला ना असं.
मी होतो नाचून त्याच्या कोपऱ्यात.
हा, त्या कोपऱ्यात नाचत होता का? मग मस्त मजा आहे. आता आम्ही चहा वगैरे पिलाय. सगळे आता सगळे इकडे तिकडं सेटल झालेत आणि थोड्याच वेळात आता आपण नाचायचा प्रोग्राम होणार आहे परत डीजे वर. तर बघत राहा भाईचा ब्लॉग. अजून काय बोलू?
धन्यवाद.
धन्यवाद.
पहिले बापूजी देवाची घेऊन भेट धरतावा मी कारल्याची वाट.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न मला तुझी लाख.